नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार याकडे सर्व शेतकऱ्याचे लक्ष आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी बँकाकडून माहिती मागविण्यात आलेली होती. यामध्ये 30 जुन ते 31 डिसेंबर 2025 पर्यंतच्या सर्व थकबाकीदारांची यादी आता तयार झाली असून नियमित कर्जदारांनाही आता लाभ मिळणार आहे. अतिवृष्टी, महापूर, सततचा पाऊस, दुष्काळ अशा नैसर्गिक संकटांना सामना करूनही अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार कर्जमाफी देणार आहे. 30 जून पूर्वी कर्जमाफी मिळणार आहे. राज्यातील सुमारे 25 लाख शेतकऱ्याकडे 35,500 कोटीची थकबाकी आहे. यातील पात्र थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असून नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान दिले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये लाखो शेतकऱ्याचा समावेश असून यात जालना, बुलढाणा, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नाशिक, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्याकडे अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सर्वाधिक थकबाकी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा अधिक लाभ व्हावा, शेतकऱ्यांना सारखी कर्जमाफी का मागावी लागते, त्यांच्यासमोर नेमक्या अडचणी काय, अशा मुद्द्यांचा समिती अभ्यास करीत आहे. शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यावर उपाय कृषी विभाग शोधत आहे. कर्जमाफीत नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांचाही विचार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनाही प्रोत्साहनपर अनुदानाच्या रूपाने लाभ दिला जाणार आहे. कर्जमाफीच्या अनुषंगाने थकबाकीदार शेतकरी, नियमित शेतकऱ्यांची माहिती संकलित करून ठेवण्याचे आदेश बँकांना दिले आहेत. सहकार विभागाकडून ती माहिती ऑनलाईन संकलित केली जाणार असून त्यासाठी आता पोर्टल तयार झाले आहे. त्याची चाचणी होऊन बँकाकडून त्यावर माहिती मागवली जाईल. 30 जून पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल असे नियोजन आहे. शेतकरी कर्जमाफीच्या अनुषंगाने सहकार विभागाने बँकाकडून 30 जुन 2025 पर्यंत, 30 सप्टेंबर 2025 आणि 31 डिसेंबर 2025 पर्यंत थकबाकीदार असणाऱ्या शेतकऱ्याची माहिती मागवली जाणार आहे. त्यात राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, सहकारी बँका, खाजगी बँकासह लहान फायनान्स म्हणजे स्मॉल फायनान्सकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचा समावेश असणार आहे. सहकार विभागाच्या पोर्टलवर नियमित व थकबाकीतील कर्जदार शेतकऱ्यांची माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतरच ही कर्जमाफी त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद.